चला लक्ष द्या, आगामी पोलीस भरतीमध्ये अगदी चान्सेस खूप जास्त आहेत प्रश्न विचारायचे. असा प्रश्न काय म्हणतोय बघा, महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा कधीचा आहे सांगा. या महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायद्यालाच दुसरं नाव आहे मोक्का, ज्याला मोक्का म्हणलं जातं. हा मोक्का कायदा कधीचा आहे सांगा. तर हा कायदा आलाय एकोणीसशे नव्याण्णव मध्ये. आता कायद्याशी म्हणजे संघटित गुन्हेगारी, त्याच्यावर सातारा जिल्ह्याला मागच्या एक्झाम मध्ये प्रश्न विचारलेला की संघटित गुन्हा जर केला असेल तर कोणत्या कायद्याअंतर्गत शिक्षा होते, तर मोक्का कायद्याअंतर्गत शिक्षा होते, जो कायदा आहे एकोणीसशे नव्याण्णवचा. आता police रिलेटेड कायदे महत्वाचे कोणते लक्ष देऊन बघा. एकोणीसशे एक्कावन्न मध्ये जो अधिनियम येतो तो आहे मुंबई police शहर अधिनियम. एकोणीसशे सदुसष्ट ला जो येतो तो आहे महाराष्ट्र ग्राम police अधिनियम. आणि ह्याच्यानंतर जे आता बदललेले कायदे आहेत ते कायदे व्यवस्थित लक्ष देऊन बघा. त्याच्यामध्ये पहिला आहे I P C Indian Penal Code, जो आहे अठराशे साठचा. त्याच्यानंतर आहे सी आर पी सी जो आहे एकोणीसशे त्र्याहत्तरचा. आणि त्याच्यानंतर आहे I E A म्हणजे इंडियन एव्हिडन्स ऍक्ट जो आहे अठराशे बहात्तरचा. हे तीन कायदे परीक्षेला विचारतात कारण ह्यांच्यामध्ये बदल झाला. तर I P C चं आता झालंय भारतीय न्याय संहिता, सी आर पी सी चं झालंय भारतीय नागरी सुरक्षा संहिता आणि I E A चा झालाय भारतीय साक्ष्य अधिनियम. आणि हे तिन्हीच्या तिन्ही कायदे कधीचे आहेत तर हे आहेत दोन हजार तेवीस चे. मात्र हे बदलून लागू कधी झाले तर एक जुलै दोन हजार चोवीस. हा एक जुलैचा प्रश्न बऱ्याच जिल्ह्यांनी विचारलेला आहे. मूळ प्रश्न होता मोक्का कायदा कधीचा तर एकोणीसशे नव्याण्णवचा. आता थोडस मागे गेलो तर अधिनियमावर प्रश्न येतो, त्याच्यामुळे जरा नीट लक्ष द्या. अधिनियम कधीचे आहे ते बघा. ह्याच्यामध्ये पहिला येतो एकोणीसशे अठ्ठावन्नचा ग्रामपंचायत अधिनियम, एकोणीसशे एकसष्टचा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम ज्याच्यावर प्रश्न आलेला. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद अधिनियम सांगा एकोणीसशे एकसष्टचा आहे. एकोणीसशे पासष्ट नगरपालिका आणि महानगरपालिका अधिनियम, एकोणीसशे सहासष्ट महाराष्ट्र ग्राम महसूल अधिनियम, आत्ताच सांगितला एकोणीसशे सदुसष्ट ग्राम police अधिनियम आणि अति महत्वाचा एकोणीसशे शहाऐंशी पर्यावरण संवर्धन अधिनियम आणि एकोणीसशे शहाऐंशीचाच आहे ग्राहक संरक्षण अधिनियम. तर हे कायदे परीक्षेला फिक्स विचारले जातात, व्यवस्थित लक्ष देऊन परत एकदा बघा आणि हवा तर नोट करून ठेवा. चला, thank you.